सेकंडला अक्षय, नॉन सेकंडला लक्ष्मण, बॉलिंग मार्कवरती हरीश. हे लगातार खेळावं लागतं. शेवटच्या लॉट्समध्ये खेळायचं म्हटलं तर हेच क्रिकेट आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. इथून जर दोघांमधला कोणता संघ जिंकला तर फायनलमध्ये प्रवेश करणार. कोण राहील, टीम किलीमुरगिरी की टीम कुसरूड? पहिला बॉल अगदी वेगवान आहे, हातामध्ये ठेवला, एकही धाव नाहीये. हा बॉल चाललाय डॉट. डॉट चेंडू जरूर आपल्याला पाहायला मिळतो. इथून सेकंडला अक्षय, चांगली गोलंदाजी इथून करावी लागेल या मॅचमध्ये कुठेतरी, कारण ही मॅच दोन्ही टीमसाठी महत्वाची आहे. शुभेच्छा दोन्ही टीमला, ऑल the best. कारण सेमीफायनलचा हा थरार, जो जिंकणार तो बक्षिसामध्ये जाणार. कोणता संघ राहील, नौका चेहरा बघायला मिळेल का? किलीमुरगिरी संघ देखील भरपूर दिवस नाहीये ट्रॉफीमध्ये, एक सिंगल इथून मिळतीये. नौका चेहरा बघायला मिळेल का स्पर्धेमध्ये? कारण कुसरूडने जसं सीझन चालू झालाय तसं ट्रॉफ्या भरपूर जिंकल्यात. आणि इथून हेच क्रिकेट. बॉलिंग मार्क वरती पुन्हा एकदा हरीश, समोर बॅटर स्वतःच्या फॉलो थ्री मध्ये टिफलाय झेल अक्षयला पाठवलाय माघारी. पहिला धक्का मैदानाच्या आतमध्ये, पहिली विकेट, पहिला मोहरा, पहिली विकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळते. इथून चांगलं क्रिकेट खेळत असताना फलंदाज आउट झाला.
नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळेल. हरीश बॉलिंग मार्क वरती आहे. इथून हा बॉल टफा पडल्यानंतर निघून चाललाय. हा डॉट बॉल मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय. चांगलं क्रिकेट रंगत असताना बॉल झाले चार आतापर्यंत धावा धाव फलकावरती एका गाड्याच्या मोबदल्यामध्ये एकच धाव. काय गोलंदाजी राहिली हरीशची. कमबॅक केलं. युवराजमध्ये क्षमता आहे. युवराजला आता धावा बनवणं गरजेचं आहे. आज युवराजला देखील शांत ठेवलाय. दोन मॅच मध्ये चांगली बॅटिंग करत होता. एक सिंगल इथून मिळेल. आता एक बॉल अजून देखील शिल्लक आहे. मी मगाशी सांगितलं जसं संध्याकाळचं क्षेत्र होणार नक्कीच विशेष सहकारी सर्व रहिवासी कळकेवाडी सर्व ग्रामस्थ मंडळ सर्व पाहुणे या स्पर्धेसाठी उपस्थित राहतील, स्पॉन्सर्स उपस्थित राहतील. मान सन्मान देणं गरजेचं आहे कारण ते आपले देव आहेत. त्यांच्याकडून स्पॉन्सर आल्यानंतर या सर्व टुर्नामेंट पार पडल्या जातात आणि त्यांचा मान सन्मान सत्कार करणं गरजेचं आहे. ओ चांगला बॉल आपण जरूर बघतोय, निघून चालला. आणखीन एक डॉट. बारा बॉलचा खेळ शिल्लक आहे. धावा धाव फलकावरती एकच खर्च केली आहे, दोन धावा खर्च केल्यात, विकेट मिळवून दिलं तर टीम आपल्याला पाहायला मिळतोय. ते मात्र एक एक विकेट मिळवून दिली आहे. काय गोलंदाजी राहिली हरीशची. बॉलिंग मार्कवरती हरीशनं अगदी चांगली गोलंदाजी केली आहे. ओव्हर नंबर दोन मध्ये छोटा पॅकेट बडा धमाका. कृष्णा चोपदार बॉलिंग मार्कवरती आल्यात ओव्हर नंबर दोन मध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. हा बॉल टफा पडल्यानंतर एक सिंगल जरूर मिळेल. पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचला आहे. चांगली गोलंदाजी इथून करावी लागेल कृष्णा सुधारला, कारण मैदानाच्या आतमध्ये जेव्हा तुम्ही खेळता असताना तेव्हा अगदी चांगलं क्रिकेट नेहमी पाहायला मिळतं. हे सर्व पाहुणे उपस्थित राहतील आज आपल्याला जरूर पाहायला मिळतंय. मी मगाशीच सांगितलंय सर्व ग्रामस्थ जसे येतील तसे सर्वांचे आपण मान सन्मान सत्कार जरूर करू. हा बॉल हलक्या हाताने खेळू काढलाय, मात्र इथून एक सिंगलच मिळेल. चांगली गोलंदाजी कृष्णा दादा यांची देखील राहिली आहे. एक शेवटचा गोलंदाज थोडासा टीम मध्ये हरीश कमी पडता हरकत नाहीये, मात्र कव्हर करताय तुम्ही. चांगला प्रयत्न, शुभेच्छा जरूर दोन्ही टीमला मी मगाशी देखील दिल्यात.
चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये. बॉल तयार, हलक्या हाताने घेऊन काढला क्षेत्ररक्षकात. फिल्डिंग चांगली झाली होती, बॉल हातामध्ये नाही. एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल नाही, नाही देणार दुसरी. इथून एक सिंगल मिळते. बॉल आतापर्यंत झाले मैदानाच्या आतमध्ये तीन, तीन बॉलवरती तीन रन आलेत. अजून तीन बॉल शिल्लक आहेत. चारच धावा धावफलकावरती आहेत. पाच झाल्यात. फाईव्ह अँड स्कोर बोर्ड पूर्णपणे शांत ठेवलं. ही सेमीफायनलची मॅच आहे. या मॅच मध्ये जरा चुरशीची लढत झाली पाहिजे. स्टेप आउट, ज्या वेळेची वाट बघत होतो तो फटका निघून जातोय. बॉल सीमा रेषेच्या बाहेर. षटकार. क्वालिटी आहे, ब्रँड आहे, ताकद आहे, युवराज मध्ये दम आहे. आणि धावा देऊन जाईल सहा, अकरा धावा धावा फलकावरती. बॉल झाले आतापर्यंत ते चार, टू टू गो. आज युवराज फॉर्म मध्ये आहे, बॅट बोलतीये. आता धावा येणं गरजेचं आहे. हलक्या हाताने खेळून काढलाय, क्षेत्ररक्षक आहे तिथे. आउटफील्ड फास्ट आहे. एक धाव कंप्लीट झाली आहे. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. बारा धावा धाव फलकावरती, वन टू गो. शेवटचा बॉल, ओव्हर नंबर दोन मधला हा शेवटचा बॉल असणार आहे. सर्व कळकेवाडी गावचे ग्रामस्थ मंडळ उपस्थित राहतील. विशेष सहकार्य सर्वांच्या माध्यमातून या स्पर्धेला जरूर मोलाचं सहकार्य लागलंय. बाउन्सर आपल्याला जरूर पाहायला मिळते. आहा, गुड नाईट टेक, तमाशा देख. शेवटच्या बॉलवरती देखील बॉल सीमा पार येतोय उत्तुंग षटकार. धावसंख्या धावफलकावरती सहा न पुढे सरकल्या. धावफलक अठरा या आकड्यावरती. धावा कुठेतरी या तीन बॉलवरती थांबवल्या होत्या, मात्र दोन बॉलवरती दोन मोठे फटके आपण जरूर बघितल्या. लक्ष्मणने अगदी टप्प्यामध्ये भेटला आणि कार्यक्रम केला. आता या मॅच मध्ये सहा बॉलचा खेळ शिल्लक आहे. आता या मॅच मध्ये काय होणार, काय बिघडणार, धावा किती बनवणार आणि युवराजची बॅट देखील तितकीच चांगली बोलतीये. आणि आता सचिन मोंडे या मॅच मध्ये गोलंदाजी करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळते. ओव्हर नंबर पुन्हा एकदा गोलंदाज तयार. बॉल हवेमध्ये आहे, कॅच खाली क्षेत्ररक्षक घेतलाय. पहिला नाही, दुसरा नाही, कॅच ड्रॉप म्हणजे आता कुठेतरी मॅच देखील पलटणार आहे, कारण चांगल्या खेळाडूची कॅच सोडली आहे. क्रिकेटमध्ये नेहमी म्हणतो कॅचेस विन the matches, पकडा कॅच जिंका क्रिकेटची मॅच. कॅच ड्रॉप केली म्हणजे आता कुठेतरी या मॅच मध्ये गडबड होणार आहे.
काय म्हणतोय बघ रे तो.
पुढे खेळण्याचा प्रयत्न होता, एक सिंगल जरूर मिळाले. एकवीस धावा धाव फलकावरती आहेत. या दोन धावा वाचल्या असत्या, नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आला असता. मात्र इथे कुठेतरी आपण जरूर बघितलं चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. हलक्या हाताने खेळून काढला आहे, क्षेत्ररक्षक तिथे आहे, एक सिंगल जरूर मिळते आहे. धावसंख्या धाव फलकावरती ट्वेंटी टू बावीस झालाय. बॉल किती झाले? तीन. अजूनही तीन बॉलचा खेळ शिल्लक आहे. तीन बॉल कृष्णा दादाने देखील चांगले हाताळले. लास्टच्या तीन बॉलवरती थोडीशी चुकी, कुठेतरी धावा जास्त आल्या, धावा अजून आतमध्ये राहिल्या असत्या. बावीस झाला, अजूनही तीन बॉल शिल्लक आहेत. सचिन मोंडे गोलंदाजी चांगली करावी लागेल. हलक्या हाताने खेळून काढला, आता कॅच घेणं गरजेचं आहे. टिपलाय जाईल, फलंदाज बाद. Yuvraj back to the dugout. अजूनही दोन बॉलचा खेळ शिल्लक आहे. ट्वेंटी टू बावीस धावा झाला, दोन विकेट्स आतापर्यंत गेलेत, आपल्याला जरूर पाहायला मिळत. चला प्लीज वेळ घेऊ नका. टू टू गो. बॉलला पाठवलंय की काय? रवी आ गया, सला छा गया, बॉल सीमा रेषा पार, येतोय षटकार. धावसंख्या धाव फलकावरती ट्वेंटी एट अठ्ठावीस च्या घरामध्ये नेऊन ठेवली आहे. एक शेवटचा बॉल, शेवटच्या बॉलवरती काय? आणि रवीची गोलंदाजी देखील येणार आहे, तो देखील षटक हाताळतो, तो देखील दिसेल इन ऍक्शन मध्ये. आणि आता देखील आपण बघितलं हा दुसरा बॉल अगदी आपल्याला पाहायला मिळते, एक धाव देऊन जातोय. आता एकोणतीस झाला, ट्वेंटी नाईन आणि तीस धावांची गरज. एक हे लक्ष पार करायचं आहे. पहिल्या डावाचा खेळ संपुष्टामध्ये आला आणि पहिल्या डावामध्ये बॅटिंग करत असताना टीम आपण बघितलं किलीमुरगिरी संघानं एकोणतीस बनवल्या आणि तीस धावांचं लक्ष ठेवलंय टीम कुसरुंड संघासमोर. आणि इथून बत्तीस षटकामागे सांगायला गेलं तर दहाची सरासरी आहे. आणि या मॅचमध्ये अगदी कोण जिंकणार कोण बाजी मारणार, फास्ट जायचंय किलीमुरगिरी संघ, लगेच क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. यानंतर फायनल देखील कंप्लीट करायची आहे.
सलामीची जोडी, एका बाजूला हरीश आणि दुसऱ्या बाजूला लेजंड सचिन, ज्यांना पहिला सामना आपल्या बॅटिंगच्या जोरावरती चैन खुली की मैन खुली जरूर प्रार्थना जरूर केली बॅटला, कारण ज्या बॅटनं आपल्याला भरपूर काही दिलंय तिचा मान सन्मान करणं भरपूर गरजेचं आहे. आणि इथून hello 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 नक्कीच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे क्वालिटी क्रिकेट रंगत असताना आपण जरूर बघतोय. नक्कीच ही मॅच आपल्याला पाहायला मिळते. गेम ऑन लेग्स प्ले. पहिला बॉल, पहिलाच बॉल वरती आउट, बॉल निघून चाललाय सीमारेषेच्या बाहेर, येतोय वन बाउन्स चौकार. मॅच एक मिनिट थांबवा आपण, एक मिनिट, पाहुणे आल्यात. नक्कीच यायचं लगेचच आपल्याला पाहायला मिळतं माननीय सन्माननीय आदरणीय आपल्याला पाहायला मिळतात व्यासपीठाच्या दिशेने येत असताना अनंत मोहिते यांचं welcome, सहर्ष स्वागत आहे.
हे नाव घ्या.
यायचं आहे विजूनाना पवार, जिल्हा परिषद सदस्य दादा जाधव, तानाजी मगर, संदीप पाटील, संजय मोहणे, तानाजी धनंजय कामकर, सुनील मोहिते, चंद्रकांत शेजवर, रमेश मोहिते, जनार्दन खामकर, शरद मोहिते आणि सूर्यकांत मोहिते.
विजुनाना पवार, धनंजय खामकर.
Welcome, तुमचं देखील सहर्ष स्वागत आहे. ग्रामस्थ मंडळ कळकेवाडीचे सर्व माननीय सन्माननीय आदरणीय अनंता मोहिते, विजुनाना पवार, दादा जाधव, तानाजी मगर, संदीप पाटील, संजय मोहणे आणि तानाजी खामकर, सुनील मोहिते, चंद्रकांत शेजवळ, रमेश मोहिते, चंद्रकांत खामकर, शरद मोहिते आणि सूर्यकांत मोहोणे. Welcome, तुमचं देखील सहर्ष सहर्ष स्वागत आहे या क्रिकेटच्या पंढरीमध्ये.
क्रिकेटने काय दिलंय? क्रिकेटने ही माणसं दिलेत. क्रिकेटने काय दिलंय तर क्रिकेटने कळकेवाडीचे ग्रामस्थ हे सर्व उपस्थित आहे. मान्यवरांचं सहर्ष मनाच्या अंतकरणापासून welcome. दादा या, तुम्ही आलात, या स्पर्धेचं वजन वाढलं. तुम्ही आला, या व्यासपीठाला शोभा आली. तुम्ही आला, या पूर्ण स्पर्धेला शोभा आली आहे. Welcome, welcome आहे तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. या अनंत मोहिते, विजू विजुनाना पवार, दादा जाधव, तानाजी मगर, संदीप पाटील, संजय मोहने, धनंजय खामगर, सुनील मोहिते, चंद्रकांत शेजवळ, रमेश मोहिते, जनार्दन खामकर, शरद मोहिते आणि सूर्यकांत मोहने, ग्रामस्थ मंडळ कळकेवाडी. दादा या, हे सर्व कळकेवाडी गावचे सर्व ग्रामस्थ welcome. तुमचं सहर्ष सहर्ष मनाच्या अंतकरणापासून सहर्ष सहर्ष स्वागत आहे. व्यासपीठावरती स्थाय स्थानापन्न व्हायचं. तुम्ही आला, या स्पर्धेची शोभा जरूर वाढली. तुम्ही आला, या व्यासपीठाचं वजन वाढवलं. तुम्ही आला, या स्पर्धेला चार चार लागलेत. मॅच चालू करायची आहे. Game on, let's play. पहिल्या बॉलवरती चौकार आला आणि इथून स्पर्धा मॅच थांबवली आहे. मॅच ऑन होती, मॅच महत्वाची आहे. आणि इथून फलंदाज बाद, मिडल स्टंप उडवली आहे, त्रिफळा उद्ध्वस्त केली आहे. विकेटचं पतन, ओ यू टी आउट झालाय. आणि इथून आपण जरूर बघतोय विकेट मिळाली आहे. सर्व ग्रामस्थ कळकेवाडीचे हे सर्व रहिवाशी आपण जरूर बघतोय. सर्व मान्यवर यांचं मनाच्या अंतकरणापासून सहर्ष सहर्ष स्वागत. कारण क्रिकेटने काय दिलंय, क्रिकेटने माणसं दिलेत. क्रिकेटने काय दिलंय तर क्रिकेटने सर्व कळकेवाडी गावचे ग्रामस्थ मंडळ उपस्थित आहेत. खरंच क्रिकेटवरचं प्रेम भरपूर राहिलंय. हे सर्व विशेष सहकार्य, सर्वांचं मोलाचं सहकार्य या स्पर्धेमध्ये लागलंय. सोळा बॉल सव्वीसची गरज. भूषण आला, छोटा पॅकेट फरसाला बडा धमाका मैदानाच्या आतमध्ये. पहिलाच बॉल हवेमध्ये आहे, ही कॅच महत्वाची आहे आणि विकेट पहिल्या अटेंडमध्ये नाही तर दुसऱ्या अटेंडमध्ये फलंदाज बाद. भूषणला गरज नव्हती कारण थांबणं गरजेचं होतं, मागे बॅटर नाहीये. आणि आता ही मॅच किल्ली मुरगिरी संघ आज जादू घेऊन आलाय. आज नौका चेहरा बघायला मिळेल की काय? मला तर वाटतं आज नौका चेहरा बघायला मिळतोय की काय, कारण ही मॅच पलटवार होऊ शकतो या मॅचमध्ये. आता काय होईल, काय बिघडेल, काय घडेल, रणभूमी रणसंग्राम या मॅचमध्ये काय होणार, काय बिघडणार, काहीच वेळामध्ये समजेल. हेच क्रिकेट आहे मित्रांनो. कारण मी नेहमी सांगत असतो, क्रिकेट बोलवत असेल तर नक्कीच जा. क्रिकेटने भरपूर काय दिलंय आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे. आणि क्रिकेट हा असा खेळ आहे ना, क्रिकेट अगदी आपल्याला पाहायला मिळत आहे.
कौतुक करेल खरंच, चांगली गोलंदाजी. आता लक्ष्मणला देखील कॉन्फिडन्स आलाय, कारण सचिन आणि फलंदाज भूषण आउट झालाय. हरीशवरती जबाबदारी आहे आणि माननीय सन्माननीय आमदार साहेब शंभूराजे देसाई यांचे खत्ते समर्थक विजुनाना पवार, जिल्हा परिषद सदस्य समिती आपल्याला पाहायला मिळतात. दादा जाधव आणि तानाजी मगर हे देखील उपस्थित. अनंत मोहिते आपल्याला जरूर पाहायला मिळतात ते उपस्थित मान्यवर. खरंच कौतुक करेल दादा, वेळेतला वेळ काढला आणि या स्पर्धेला तुम्ही भेट दिली. Thank you so much. हा डेड बॉल आहे. एक क्रिकेट आहे मित्रांनो. क्रिकेट असा खेळ आहे ना, क्रिकेट बोलवत असेल तर नक्कीच जा. एखादी पोरगी सोडून जाईल, मात्र क्रिकेट कधी सोडणार नाहीये हे लक्षात घ्या. क्रिकेट फार पुढे गेलाय मित्रांनो. हा बॉल इथे घेऊन काढला, गॅप फार मोठी आहे, क्षेत्ररक्षक दूरवरून आलाय, त्याच्या डोक्याच्या वरतून दन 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 करत निघून जातोय. चार धावांसाठी सुरेख चौकार, धावा मिळाल्या चार. ही खासियत आहे मित्रांनो. हरीश जोपर्यंत मैदानात आहे ना तोपर्यंत टीम कुसरून सामना फिरवू शकते. दोन महत्वाचे खेळाडू बाद झाले, भूषण आणि सचिन मोंडे ही महत्वाची विकेट मैदानाच्या बाहेर आहे. ज्या खेळाडूंनी दोन्ही मॅच मध्ये एकाने एक मॅच आणि दुसऱ्याने दोन मॅच जिंकून दिली तो भूषण, आणि आता हरीश वरती जबाबदारी सोपवली आहे. पाठवला व्यासपीठाला मानवंदना देताना सर्व मान्यवरांचं स्वागत या षटकारानं केलंय. Big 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 it is क ड क निघून जातोय. उत्तुंग षटकार. क्वालिटी आहे, ब्रँड आहे, ताकद चिकाटी आहे आणि धमक आहे. झुकेगा नाही, ठोकेगा साला, रुकेगा नाही, सांगतोय मैदानाच्या आतमध्ये खेळाडू हरीश. का फटकेबाजी अगदी अफलातून. धावसंख्या धावफलकावरती पंधरा या आकड्यावरती. लक्ष या मॅच मध्ये ते मात्र पस्तीस धाव तीस धावांचं तीस बारा बॉल.
ओव्हर झाली का?
आणि नक्कीच मी मगाशीच उल्लेख केला, ग्रामस्थ मंडळ कळकेवाडी नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. यांच्या माध्यमातून नक्कीच सर्व सहकार्यांचा आपण काहीच वेळानंतर मान सन्मान सत्कार जरूर घेणार. अजून एक मॅच अर्जुन दादा बाकी आहे. फायनलचा थरार बघण्यासाठी सर्व रेडी आहेत, कारण हे क्रीडांगण भरलं जातं, हेच तर क्रिकेट आहे. हा बॉल बघितलं नाही, वाईट येईल की काय येईल, फक्त ठोकायचं. एके फोर्टी सेव्हन बंदी कसून जशी गोळी निघून जाते तसा निघून गेलाय. मस्तक पे दस्तक, बॉल सीमा पार येतोय षटकार. का फटका होता, त्याला माहितीये वाईट बघत थांबलो तर मॅच कुठेतरी पलटवार करून जाईल, मात्र बॉलला फेकून दिला डायरेक्ट सीमा रेषा पार षटकार. अगदी उमेशने ना डोकं लावलंय.
मॅच जवळ आणून ठेवतोय. अजून एक वन बाउन्स, मॅच खुल्ली केली पूर्णपणे. युवराज कडून अपेक्षा सर्वांना होती, मात्र त्यांनी कुठेतरी या ओव्हरमध्ये गोलंदाजी थोडीशी खराब केली आहे. षटकार आला, कॉन्फिडन्स वाढला. कॉन्फिडन्स क्रिकेटमध्ये काय पाहिजे, हेच तर पाहिजे. आणि इथून आता या मॅच मध्ये करायचे असतील अजूनही पाच पाहिजेत. पंचवीस झालाय, दहा बॉल शिल्लक आहे. सेमीफायनलची मॅच आहे. दोन वाघ, एकाने एक मॅच जिंकून दिली ते सचिन मोंडेनं पहिली, दुसरी मॅच भूषणनं आणि तिसरी मॅच अजून एक वाघ बाकी आहे तो उमेश आणि हरीश या दोघांवरती आहे. ओ हा बॉल पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता. हरीश सांगतोय सिंगल डबलनी देखील कंप्लीट होतील, रिक्स घ्यायची नाहीये. रिक्स कुठे घ्यायची हे क्रिकेटमध्ये समजलं पाहिजे. थोडस आपल्याला जरूर पाहायला मिळतं. आणि क्रिकेट असं आहे ना, डी झोन मध्ये गेला एक सिंगल जरूर मिळेल, मग ते चारच धावा करायचं आहे. क्रिकेटमध्ये रिक्स आहे ना, तर खरंच मॅचमध्ये देखील तेवढाच. हा बॉल पुन्हा एकदा पंचांचा इशारा, काही देखील नाहीये, मात्र चाललाय डॉट. नऊ बॉल चार या मॅचमध्ये करायचे आहेत असं वाटलं. पहिल्या ओव्हरमध्ये चार बॉलचा खेळ झालाय का? अपडेट झालं नव्हतं. आठ बॉल चार करायचे आहेत आणि इथून या मॅचमध्ये आता आठ चेंडू चारची गरज. हलक्या हाताने खेळून काढला क्षेत्ररक्षक तिथे आहे, डोक्याच्या वरतून बॉल निघून जातोय. दुसरी येणार का? बॉल निघून झालाय बाउंड्री लाईनच्या दिशेने. सामना विजयी झालाय, फायनल मध्ये प्रवेश. आई माळाई देवीचा आशीर्वाद नेहमी या संघाच्या पाठीशी आहे. तो कुसरुंड संघ फायनल मध्ये दाखल. जल्लोष काय आहे, हाच तर जल्लोष आहे मित्रांनो. सांगतोय आज आम्ही थांबणार नाहीये. कुसरुंड आमरक हे संघ असे आहेत ना, यांना ट्रॉफ्या ठेवायला घर कमी पडेल एवढे त्यांच्याकडे ट्रॉफ्या झाल्यात. या अमरक कुसरुंड फार ट्रॉफ्या त्यांच्याजवळ.
मान्यवरांना आतमध्ये ग्राउंडमध्ये
आणि नक्कीच मी विनंती करेल
मॅन ऑफ the match याचा हरीश.
नेक्स्ट मॅच फायनल जी असेल आणि इथून आपल्याला पाहायला मिळत आहे. माननीय सन्माननीय आदरणीय सर्व पाहुण्यांना मी विनंती करतोय, आपल्याला जरूर पाहायला मिळालं आमदार शंभूराजे देसाई साहेब यांचे खते समर्थक विजूनाना पवार, जिल्हा परिषद सदस्य दादा जाधव, तानाजी मगर, सर्व मान्यवर जे उपस्थित राहिले, सर्वांनी मैदानाच्या आतमध्ये जायचं आहे. ज्या खेळपट्टीवरती टॉस केला जाईल आणि त्यानंतर जनगण घेतलं जाईल आणि त्यानंतर राष्ट्रगीत झाल्यानंतर फायनलला सुरुवात केली जाईल. प्लीज सर्वांनी आतमध्ये जायचंय.
प्लीज जायचं आहे. मी मान्यवरांना विनंती करेल, विजू नाना पवार, दादा जाधव, तानाजी मगर, सर्व जे उपस्थित मान्यवर आहेत, सर्वांनी खेळपट्टीच्या आतमध्ये जायचं आहे. तिकडे एक टॉस केला जाईल आणि त्यानंतर राष्ट्रगीत आणि त्यानंतर फायनलच्या मॅचला सुरुवात केली जाईल. खरंच कौतुक करेल हे सर्व ग्रामस्थ कळकेवाडीचे आपल्याला पाहायला मिळतात. चला लवकर फास्ट सर्वांनी लाईनअप मध्ये उभं राहायचं आहे. टीम आमरक आणि टीम कुसरुंड.
काय करशील?
वाजणारच नाही, वाजत नाही रे नीट.
फ्लाईट मोड केलेला आहे मी.
नाही नाही.
नाही नाही नाही.